श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जाओ आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होसी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. इथे मी तांब्या पितळाचे भांडे स्वच्छ होण्यासाठी हे लिक्विड तयार केलेले आहे. तर त्याच्यामध्ये एक चमचा जवळपास मी लिंबू सत्व घेतलेले आहे, सॅट्रिक ॲसिड. त्याच्यानंतर 2 लिंबू पिळून टाकलेले, कारण लिंबोणीचं झाड आपल्या पाठीमागंच असल्यामुळं खूप सारे लिंबू आहे. तर मग 2 लिंबू त्याच्यामध्ये पिळून टाकलेले मोठ्या साईजचे. आणि त्याच्यानंतर आपण जे मीठ खातो तर ते मीठ जवळपास पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा टाकलेले. तर इथं हे लिक्विड तयार झालेले आहे. तर ते चांगलं ढवळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हे असे भांडे त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. जवळपास म्हणजे जवळपास 80-85% भांडे क्लीन होतात. फक्त जिथं जास्त खराब झालेले आहे ना, जिथं जास्त असे तेलाचे जास्त वन पडलेले तर तिथंच ते म्हणजे स्वच्छ होत नाही. तर इथं मग मी सगळं काढून घेतलेलं आहे देवाच्या मंदिरातलं. आणि मग लिंबू तोडून आणलेले होते ना एकदम ताजे ताजे. तर इथं मग मी माझ्यासाठी लिंबू पाणीसुद्धा बनवून घेतलेले. मी ते थोड्या वेळाने पिऊन घेणार. आणि त्याच्यानंतर मी ते 10-15 मिनटं त्या पाण्यामध्येच ठेवले भांडे. तर तुम्हाला इथं दिसत असेल तर जवळपास 80-85% भांडे क्लीन झालेले होते. म्हणजे जे भांडे तेलकट होते ना तर तेच थोडेसे किंचित म्हणजे खराब होते, नाही तर जवळपास हे भांडे ना एकदम स्वच्छ झालेले होते. फक्त त्याच्यामध्ये ना लिंबू सत्व थोडंसं जास्तीचं ॲड करायचं. लिंबू सत्व जास्त टाकल्यामुळं काय होतं, भांडे लवकर क्लीन होतात. फक्त तुम्ही थोडंसं भैया पावडर असते ना, त्या पावडरनं नुसता हातही मारून घेतला तर एकदम भांडे क्लीन होऊन जातात. तुम्हाला दिसलं असेल इथे हे प्लेट आहे ना, तिला जास्त तेलाचे डाग होते तर त्याच्यामुळं ती ती व्यवस्थित निघलेली नाही. तर इथं मी भैया पावडरचा एक हात लावून सगळे भांडे क्लीन करून घेतलेले. सगळं समाया, देवाचे दिवे, लोटा, प्लेट सगळं एकदम क्लीन करून घेतलेले. आणि देव्हारात जो कपडा टाकलेला होता ना, तो इथं मग मी तो हातातच एकदम क्लीन करून घेतला, थोडंसं लिक्विड टाकून. आणि आपण देवीला ज्या वेण्या लावतो तर त्याही मग त्या पाण्यामध्ये विसळून घेतल्या. तर त्या एकदम पांढऱ्या शुभ्र झालेल्या होत्या. एवढी काही त्याच्यावर धूळ नव्हती, पण धुतल्याच्या नंतर एकदम स्वच्छ दिसत होत्या. तर इथं मग ते पण करून घेतलेलं आहे, कारण उद्या मग जास्त घाई होणार. तर म्हटलं चला आज वेळ पण होता आणि देवांश पण स्कूलमध्ये गेलेला आहे आणि कामही सगळे आवरून झालेले होते. तर म्हटलं चला मग हे काम कसं उद्याचं आज करून घेतलं म्हणजे कसं मग आपल्याला उद्या जास्त टेन्शन राहणार नाही. आणि पहिल्या दिवशी पहिला गुरुवार असला ना तर पूजेला थोडासा वेळ लागतो आणि दुसऱ्या गुरुवारी मग पूजा लवकर होते, कारण आपण ते सर्व साहित्य काढून ठेवलेलं असतं ना, मग तेच मांडायचं असतं. आणि पहिल्या वेळेस कसं मग आपल्याला सगळं काढावं लागतं. तर इथं मी जो कळस स्थापन केलेला आहे तर इथं मग मी नारळसुद्धा व्यवस्थित क्लीन करून घेतलेले आहे, म्हणजे थोडंसं पाण्यानं ओलं करून घेतलेलं आहे. तर इथं हे बघा एकदम क्लीन झालेलं आहे. आणि इथे भांडे पूर्ण भांडे आणि पूर्ण देवे ना क्लीन करून घेतले.
इथं हे लिक्विड बनवलं होतं तर ते थोडंसं उरलं, म्हणजे देव काही जास्त खराब झालेले नव्हते.
तर इथं मी देव स्वच्छ करण्यासाठी सुद्धा लिक्विड बनवत असते. मी देव काही भैया पावडरनं घासत नाही आणि ती घासणं योग्य पण नाही. तर इथं मी 5-7 चमचे दही घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू सत्व टाकलं, त्याच्यामध्ये हळद टाकली आणि थोडंसं बेसन पीठ असतं ना तर ते टाकलं, जवळपास पोहे खायच्या चमच्यानं अर्धा चमचा, आणि ते मिश्रण व्यवस्थित ढवळून घेतलं. आणि लेमन म्हणजे लिंबू होतं ना तर मग थोडंसं लिंबूसुद्धा टाकलं होतं, जवळपास अर्धा लिंबू. ते मिश्रण व्यवस्थित ढवळून घेतलं आणि त्यांना देव क्लीन केले. तुम्ही इथं पाहिलं असेल देवांना वेगळीच चमक आलेली आहे. जेव्हा आपण असे ह्या लिक्विडनं देव घासतो ना तर देवांना अशी वेगळीच चमक येते, म्हणजे एकदम ग्लो येतो देवांवर. तर चला, तर इथं मग मी काय केलं, तर तुम्हाला दिसत असेल मी पूर्ण मंदिरातलं सामान सगळं काढून घेतलेलं आहे, म्हणजे मंदिरामध्ये काहीच ठेवलेलं नाही. तर हे मी पूर्ण एकदा व्यवस्थित क्लीन करून घेणार आणि त्याच्यानंतर मग तिथं देवांची स्थापना करणार. म्हणजे देव्हाऱ्यामधला जो कपडा होता ना तर तो मी बाहेर वाळत टाकलेला आहे. बाहेर थोडंसं कोवळं ऊन पडलेलं होतं, आमच्याकडं आभाळ आलेले पण थोडंसं ऊन पडलेलं होतं ना तर मग मी बाहेर उन्हात टाकून दिलेलं आहे. तर इथं तुम्हाला दिसत असेल तर एवढं स्वच्छ ठेवूनसुद्धा याच्यामध्ये धूळ होते. हे बघा तुम्हाला दिसत असेल कोपऱ्यानं खूप सारी धूळ झालेली होती. तर इथं मग मी चांगलं क्लीन करून घेतलं थोडंसं लिक्विड टाकून. दिवाळीच्या वेळेस ना हे तोरण आणलेले होते तर ते काही लावणं झाले नाही, ते तसेच होते. तर मग म्हटलं चला आज सगळं काढलेलं आहे तर आपण लावून देऊ. तर इथं मी जो देव्हाऱ्याचा डोअर आहे ना तर त्यालाच ते थोडंसं फिट करून दिलेलं आहे. त्याला थोडासा खिळा होता तर तिथंच ते ॲडजस्ट करून तर इतकं छान लुक आलेलं होतं, त्याच्यामुळे छान वाटत होतं देव्हारा.
तर इथं मी हे मंदिर आहे ना पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे आणि जे माझ्याकडे तोरण होते ना तर ते तोरण मी इथं असे लावून दिलेले आहे. ते डोअरला लावलेले आहे, म्हणजे डोअर जेव्हा ओढला जाईल ना तर ते पण येणार त्याच्यासोबत. हे पण तुम्हाला दिसतंय, तर हे मी डोअरला फिट केलेले आहे. आणि तुम्हाला इथं हे प्लायवूड दिसतंय ना तर इथं मी हे बरोबर मापाचं कापून घेतलेलं होतं दादाकूनच, फर्निचरवाल्या दादाकून. म्हणजे जेव्हा मला कोणत्या छोट्या मोठ्या पूजा करायच्या असल्या ना तर मी याच्यावरतीच करणार, याच्यात आरामात म्हणजे पूजा बसते. तुम्हाला दिसत असेल म्हणजे पाटा एवढा बरोबर आकार झालेला आहे त्याचा, म्हणजे ते बरोबर मी मापाचंच कट करून घेतलेलं आहे तेव्हाच दादाकून. तर इथं मग मी आरामात बसूही शकते आणि इथं वरती पूजाही मांडल्या जाणार, म्हणजे मला इथं खाली पूजा मांडायचं काम नाही. तर इथं या पद्धतीनं असा हा प्लायवूड कट करून घेतलेला आहे. आता याच्यावरती मी एक पाट ठेवणार आणि त्याच्यावरती पूजा मांडणार, तसं मी तुम्हाला उद्या दाखवणारच. तर हे बघा, तर चला मी आता आहे ना पटकन देवांची स्थापना करून घेते. आता मी ते काही तुमच्यासोबत शेअर करत नाही. तर चला,
इथं मी फ्रेश असे आंब्याचे पानं तोडून आणलेले होते बाजूच्या ताईकून. तर इथं मी कळस पण स्थापन करून घेणार. तर चला, तर इथं मी कळसाच्या याच्यामध्ये ना एक सुपारी टाकली, त्याच्यामध्ये अक्षिदा हळदी कुंकू टाकून त्याला जवळपास 7 पानं लावली. 5 पण लावले तर चालतात, पण 7 आहे ना छान वाटत होते, तर मग मी जास्तीचे लावले. तर चला मी आता हे देवाऱ्यात स्थापन करून देते.
तर इथं मी चौरंगांची ना व्यवस्थित मांडणी करून घेतलेली आहे आणि इथं कळससुद्धा स्थापन करून दिलेला आहे.
आणि इथंही ना माझ्याकडे श्रीकृष्णाची बासरी असते, म्हणजे इथं मी देवाऱ्यात ठेवत असते. तर मग इथं मी इथं बाळकृष्ण ठेवलेला असतो ना, तर मग इथं या कोपऱ्यातच ठेवून देत असते, तर इथंच असते ती. तर इथं अशी बाळकृष्णाची बासरीसुद्धा ठेवून देते. तर चला देवांची स्थापनाही करून घेते आता पटकन.
तर इथं माझी देवांची पूजा करून झालेली होती, देवांची स्थापनाही करून झालेली होती. आणि त्याच्यानंतर ना इथं मी माझ्यासाठी बेसन बनवलेलं होतं मेथी टाकून, म्हणजे थोडीशी मेथी कट केली आणि त्याच्यामध्ये ॲड केली. इतकं छान बेसन झालेलं होतं हे मेथीचं. आज सकाळी ना देवांच्या पप्पाच्या टिफिनमध्ये मी टमाट्याची भाजी दिलेली होती, त्यांना खूप आवडते शेंगदाण्याचा कूट टाकून. आणि देवांच्या टिफिनमध्ये सुद्धा टमाट्याची चटणी करून दिलेली होती. तर देवांशलाही यायला वेळ होता, तर मग इथं मी थोड्याशा तुरीच्या शेंगा होत्या ना घरामध्ये, तर म्हटलं चला त्या पण उकडून घेऊ, कारण ह्या देवांच्या पप्पांना खूप आवडतात. तर मग ते स्कूलमधून आल्यावर थोड्याशा खातील आणि थोड्याशा मी आणि देवांशसुद्धा खाणार. तर चला मी आता हे कुकर लावून देते आणि देवांची वाट पाहते आणि त्याच्यानंतर जेवण करते आणि परत मग तुमच्यासोबत बोलते. तर चला,
तर इथे सगळे काम आवरून झाले आणि माझं जेवणसुद्धा झालेलं आहे आणि भांडेसुद्धा घासून घेतलेले मग हातोहात. आणि इथे ना हे टेबलवरला जो कपडा आहे ना, तर तो सकाळी धुवून काढलेला होता, नळ आलेले होते ना, तर मग मी तो धुवून काढलेला आहे. तर हा टेबल आहे ना एकदम साधा आहे, याचा काही जास्त उपयोग होत नाही. असं वाटलं होतं तेव्हा फर्निचरच्या वेळेस की आपण फोल्डिंगचा बनवून घेऊ, पण म्हणजे बनवायचा विचार आहे, पाहू आता पुढं. पण मग हा होता ना सध्याचा, कारण इथं काही कोणी बसतही नाही, जेवायलाही बसत नाही, मीच फक्त याच्यावरती भाज्या निवडत असते बसून. आणि मीच बसले तर बसले, नाही तर मग कोणीच बसत नाही. एखाद्या वेळेस मी इथं किचनमध्ये असले तर मग देवांशला इथं बसून अभ्यास करायला लावत असते, तर तसंही त्याचा काही जास्त उपयोग होत नाही. तर मग त्याच्यामुळं काही बनवला नाही. पण मग सरांचा विचार चालला होता की इथं आपण फोल्डिंगचा बनवून घेऊ भविष्यात पुढे. तर इथं हा पडदा आहे आणि ह्या पडद्याचं इतकं छान लुक येतं याच्यामुळे, हे बघा तुम्हाला दिसत असेल. तर हा खालचा पडद्याचं कापड आहे, मी त्याला व्यवस्थित कट करून घेतलं आणि त्याला त्या टेबलवरती टाकलेलं आहे. थोडंसं कसं फर्निचरलाही मुळता जुळता झालेला आहे तो कलर, आणि कलर पण छान आहे. तर इथं हा टेबल ह्या पद्धतीनं दिसतो, एकदम छान लुक येतं. आणि इथं हा एक प्लॅन्टसुद्धा लावलेला आहे छोटासा. चला मी तुम्हाला काल शिवलेलं आहे ना देवीचं वस्त्र दाखवते. काल पण मी एक शिवलं आणि ताईचं पण शिवलेलं आहे बाजूच्या. तर चला, जो तुम्हाला हा हिरवा कलर दिसतोय समोरचा, तर हा समोरच्या ताई ना तर त्यांचा आहे. तर ते कापड थोडंसं कमी पडलं, कारण ते ब्लाऊज एकदम कमी ब्लाऊज पीस होता ना, तर ते कापड थोडं कमी पडलेलं आहे. आणि माझ्याकडं जे होतं ना ब्लाऊज पीस, तर ते खूप मोठं होतं, तर त्याचा खूप छान शिवला गेलेला आहे. तसा हा पण जमलेला आहे छान, फक्त मिऱ्या थोड्याशा कमी पडल्या, अजून 5-7 मिऱ्या पाहिजे होत्या. आणि त्याच्यावरती मी ही ओढणीसुद्धा बनवून घेतलेली आहे ग्रीन कलरचीच, कापड उरलेला होता ना, तर मग देवीसाठी ओढणीसुद्धा बनवली आणि त्याला थोडीशी लेस लावली, कारण त्याला ते काठाचा कपडा काही नव्हता. तर मग इथं मी जी थोडीशी लेस होती ना उरलेली, तर ती लेस लावून दिली, ती व्यवस्थित झालेली त्याला. आणि त्याच्यानंतर मग माझ्याकडे जे ब्लाऊज पीस होतं ना, तर मग त्याचाही मी एक शिवून घेतलेले वस्त्र. तर हे बघा, हे खूप मोठं ब्लाऊज पीस होतं. तर हे बघा, इतका छान शिवला गेलेला आहे तो. मोठा असलं ना ब्लाऊज पीस तर इतकं छान शिवला जातो, व्यवस्थित येतात मिऱ्यासुद्धा व्यवस्थित येतात आणि त्याचा आकार पण व्यवस्थित. तसं त्यांचंही खूप छान जमलेलं आहे असं नाही, पण थोड्याशा मिऱ्या जास्तीच्या येतात. तर तुम्हाला इथं दिसत असेल तर. पण मग ते काठ माझ्या जी ओढणी शिवलेली ना, ते त्या ओढणीला लावायला त्याचे काठच नव्हते, तर मग मी साधीच ओढणी शिवलेली आणि लेस ना ताईच्या याला लावून दिलेली होती. तर म्हटलं चला, तर हे बघा इथून ह्या पद्धतीनं दिसते. तर ह्या पद्धतीनं मी असे दोन वस्त्र शिवून घेतले, एक ताईंसाठी आणि एक आपल्या घरच्या देवीसाठी. तर चला, मी आजचा व्हिडिओ नाही इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.